डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाच्या सामाजिक, आर्थिक, राजनैतिक, कायदा, शैक्षणिक, सांस्कृतिक, विद्युत, जल, कृषी, स्त्री उद्धार, कामगार, शेतकरी, औद्योगिकरण, दलितोद्धार अशा अनेक क्षेत्रात अतुलनीय योगदानामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आधुनिक भारताचे जनक असेही संबोधले जाते. इसवी सन 2012 मध्ये झालेल्या सर्वात महान भारतीय, the greatest Indian या भारताच्या आंतरराष्ट्रीय सर्वेक्षणात स्वातंत्र्यानंतर सर्वात महान भारतीय म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विजयी घोषित झालेले आहेत. कोलंबिया विद्यापीठाने जगातल्या शीर्ष 100 विद्वानांची यादी तयार केली. त्यात त्यांनी प्रथम स्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव ठेवून त्यांना जगातला नंबर 1 महाविद्वान म्हणून त्यांचा गौरव केला. इंग्लंडच्या ऑक्सफर्ड विद्यापीठाने गेल्या 10,000 वर्षामधील जगातल्या सर्वात प्रभावशाली 100 विश्वमानवांची यादी प्रकाशित केली. त्यात चौथ्या स्थानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर प्रथम स्थानावर बुद्धांचे नाव होते, असे इंग्लंडच्या केम्ब्रिज विद्यापीठाने संशोधनातून सिद्ध केले असून या विद्यापीठाने त्यांना जगातील सर्वात बुद्धिमान व्यक्ती म्हणून घोषित केले आहे. भारतीय बौद्धांसाठी डॉक्टर आंबेडकर हे महान बोधिसत्व आहेत. ही बौद्ध धर्मातील सर्वोच्च उपाधी त्यांना नेपाळमध्ये इसवी सन 1954 मध्ये संपन्न झालेल्या जागतिक बौद्ध धम्म परिषदेसाठी आलेल्या बौद्ध भिक्खूंनी प्रदान केली होती. त्यानंतर इसवी सन 1955 मध्ये दलाई लामा बाबासाहेबांना भेटले तेव्हा लामांनी त्यांना बोधिसत्व संबोधले होते. जाती व्यवस्थेविरुद्ध प्रखर संघर्ष, महान भारतीय संविधान निर्माण अशा अनेक अतुलनीय देशसेवेसाठी दिलेल्या योगदानामुळे इसवी सन 1990 साली भारत सरकारने त्यांना भारतरत्न या भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्काराने गौरवले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातीलच नव्हे तर जगातील कोट्यवधी शोषित, पीडित, क्रांतिकारी व मानवतावादी लोकांचे प्रेरणास्थान झालेले आहेत. बाबासाहेबांचा जन्मदिवस, भीम जयंती किंवा आंबेडकर जयंती सुद्धा जगातल्या 65 पेक्षा अधिक देशात दरवर्षी साजरी केली जाते.
सामाजिक आणि आर्थिक अडचणींवर मात करून महाविद्यालयीन पदवी मिळवणाऱ्या दलितांच्या पहिल्या पिढीमधील ते एक होते. नंतर कायदा, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र यातील अभ्यास व संशोधन यासाठी त्यांना कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून विविध पदव्या मिळवलेल्या आहेत.